जे सी सी टी व्ही आपले जे व्हिडिओ फुटेजेस असतात आणि जेवढे काही दस्तावेज असतात निवडणुकीचे, ते सगळेच्या सगळे पंचेचाळीस दिवसामध्ये त्याला डिस्ट्रॉय करायच्या पद्धतीचं एक पत्र निवडणूक आयोगाने सगळ्या राज्याच्या निवडणूक आयोगाला पाठवलेलं आहे. आपलं हा जो सगळा कालावधी होता, या कालावधीचं जे पहिलेपासून आपलं जे चालत होतं तो कालावधी मोठा होता. वर्षानुवर्ष हे जे सगळे निवडणुकीच्या प्रक्रियेतले दस्तावेज त्याला स्टोअर करून ठेवावं लागत होतं आणि स्टोअर करून जेव्हा जेव्हा या सगळ्याबद्दलची जे कोणी ऑब्जेक्शन घेतले, मग तो सामान्य व्यक्ती असो या उमेदवार असो, ते मान्य कोर्टाला ते सादर करावं लागत होतं. आता निवडणूक आयोग, मुख्य निवडणूक आयोग असा म्हणतो की हे जे सामान्य लोक ज्याचा निवडणुकीशी संबंध नाही अशा लोकांना हे दस्तावेज मागून याचा ते दुरुपयोग करतात असं त्या पत्रामध्ये उल्लेख त्यांनी केलेला आहे. या देशाचा मतदाता हा आपल्या मताने सरकार तयार करतो आणि या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला जो मतदान करतो त्याला हे सगळं जाणून घेण्याचा अधिकार. निवडणूक प्रक्रिया ही प्रक्रिया नाही तर ही लोकतंत्रातली एक भिस्त आहे, म्हणजे पाया आहे आणि हा पाया मजबूत राहिला पाहिजे. यासाठी सामान्यातल्या सामान्य माणसाला याची माहिती घेण्याचा अधिकार आहे आणि तो आम्हाला संविधानाने दिलेला आहे. पत्रकारांनाही स सुद्धा याची माहिती मागायची असेल तर त्यांनाही सुद्धा माहिती उपलब्ध करून दिली गेली पाहिजे. पण निवडणूक आयोगाची ही जी लाईन आहे की याचा दुरुपयोग केला जातो आणि ज्याचा निवडणुकीशी संबंध नाही तोही सामान्य व्यक्ती मागतो आहे. म्हणजे निवडणूक आयोगाचं नेमकं या लोकशाही व्यवस्थेच्या बद्दलचं मत काय हे जाणून घेण्याचं काम आता आम्ही करणार आहोत आणि निवडणूक आयोगाने त्याला उत्तर दिलं पाहिजे. एक, निवडणूक आयोग आपल्या लक्षात असेल की हरियाणाच्या आपल्या महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या पहिले हरियाणाच्या निवडणुका झाल्या आणि हरियाणामध्ये सुद्धा लोक माननीय हायकोर्टात गेले. पंजाब हरियाणाच्या हायकोर्टाने निर्णय दिला की तातडीनं C C T V footages जे वे त्याला आपण जे निवडणूक आयोग ज्यावेळेस मतदानाच्या प्रक्रियेमध्ये जे काही फुटेजेस गोळा करतात ती सगळी फुटेजेस उपलब्ध करून द्यावी अशा पद्धतीचा आदेश नऊ डिसेंबरला हरियाणा आणि पंजाब माननीय हायकोर्टाने दिलेला होता. पण निवडणूक आयोगाने माननीय हायकोर्टाचं न मानता त्यांनीच केंद्रीय न्यायिक मंत्र्याकडे मंत्रालयाकडे पत्र दिलं आणि सांगितलं की आम्हाला याच्यामध्ये सुधारणा करून द्या. रूल त्र्याण्णव प्रमाणे या सगळ्या घटनात्मक अधिकार हे जनतेसाठी होते, विरोधी पक्षांसाठी होते, सगळ्यांसाठी होते. पण रूल त्र्याण्णव बदलवण्याची भूमिका माननीय निवडणूक आयोगाने घाईघाईनं माननीय पंजाब हरियाणाच्या हायकोर्टाच्या नंतर केली. आणि आपल्याला माहितीसाठी आणि आश्चर्य असं लागेल की अठ्ठेचाळीस तासात केंद्रीय सरकारने, मोदीच्या सरकारने निवडणूक आयोगाच्या पत्र आल्या आल्या रात्र दिवस एक करून अठ्ठेचाळीस तासामध्ये रूल त्र्याण्णवचा बदल केला, त्याच्यातले सहा पॉईंट बदलवले आणि त्या आधारावर अधिसूचना केंद्र सरकारने काढून निवडणूक आयोगाला दिली आणि निवडणूक आयोगाने ही जे तीस मेला जे पत्र जे आज संपूर्ण राज्याच्या निवडणूक आयोगाला दिलेलं आहे, म्हणजे केंद्र सरकार आणि निवडणूक आयोग या दोघांचंही संगनमत त्याच्यामध्ये आहे, हे त्याच्यातून स्पष्ट होत. आपण पाहतोय आपल्या रोजमर्राच्या काळामध्ये की एखादा व्यक्ती त्याला काही अन्याय झाला आणि तो जेव्हा तहसीलदार, क कलेक्टर अशी प्रक्रिया करत करत तो शासनापर्यंत जातो, त्याचं आयुष्य संपते, पण शासन धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी त्याला वेळ लागतो. पण रूल त्र्याण्णव बदलवत असताना केंद्र सरकारने लोकांच्या अधिकारावर घाला टाकून निवडणूक आयोगाला पूर्ण अधिकार देण्याचं जे पाप केलं, याचाच अर्थ महाराष्ट्र, हरियाणा या सगळ्या राज्यापासूनच नव्हे तर आतापर्यंत झालेल्या सगळ्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदीच्या सरकारचा दिवसाढवळ्या लोकशाहीचा खून करण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे. माहिती लपवण्याचं कारण काय, त्याचं उत्तर निवडणूक आयोग का देत नाही, हे सगळे प्रश्न आहेत. आणि म्हणून निवडणूक आयोगाने तीस मेला जे पत्र प्रत्येक राज्याच्या निवडणूक आयोगाला दिलेलं आहे त्या पद्धतीचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं. जनतेच्या मताच्या अधिकारावर जो डाका टाकण्याचं पाप नरेंद्र मोदीचं सरकार आणि भाजप जे करते आणि त्याला निवडणूक आयोग त्यांना साथ देते आहे, हे या सगळ्या प्रकरणातून स्पष्ट होते आहे. आणि म्हणून तुमच्या माध्यमातून सामान्य जनतेपर्यंत, कारण की ही मोमेंट आमची विरोधी पक्षाची आहे असं नाही आहे, ही मोमेंट ही लोकशाहीला वाचवण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला आपल्या मतानं सरकार बनवण्याचा अधिकार आहे आणि सरकार बनवण्याचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला असताना ज्या पद्धतीनं निवडणूक आयोग आणि नरेंद्र मोदीचं सरकार या लोकशाहीच्या व्यवस्थेवरच डाका टाकण्याचं काम करत असेल आणि पारदर्शकता संपवत असेल, ते प्रश्न जनतेपर्यंत पोचावेत हाही या पत्रकार परिषदेचा मूळ उद्देश आमचा आहे.
याला चॅलेंज करताय.
आम्ही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही याचं चॅलेंज केलेलं आहे. आम्हाला आमचा विश्वास आहे न्यायव्यवस्थेवर, कारण की माननीय हरियाणा पंजाब हायकोर्टाने जो निर्णय दिलेला होता त्या निर्णयाला अठ्ठेचाळीस तासामध्ये नरेंद्र मोदीच्या सरकारने निवडणूक आयोगाच्या पत्राच्या आधारावर रूल त्र्याण्णव बदलवलं अठ्ठेचाळीस तासात. याचा अर्थ दाल में काला है आणि त्याच्यामुळे आम्ही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. माननीय सुप्रीम कोर्टावर आमचा विश्वास आहे की लोकशाही वाचवण्यामध्ये निश्चितपणे माननीय सुप्रीम कोर्ट, कारण की आम्ही आमचा मुद्दा एकदम क्लिअर आहे की सरकार हे लपवण्याचा प्रयत्न का करते आहे, वस्तुस्थिती का नाही होते, नसेल गडबड तर सांगा तसं, दाखवा आम्हाला काय नेमकं आहे, कोणत्या बूथवर किती मतं झाली, किती लोक लाईनमध्ये होते, ह्या आम्हाला बघण्याचा अधिकार आहे. का सरकार लपवती आहे, हे सगळे प्रश्न त्याच्या माध्यमातून निर्माण झालेले आहेत.
पण ये बात समझने में आपको सात महीने क्यों लग गए?
हम लोग तो शुरुआत से कर रहे हैं. आपको याद होगा कि जिस दिन महाराष्ट्र के चुनाव के रिजल्ट आए उसी दिन जब मैंने महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस का अध्यक्ष करके जब पत्रकार परिषद लिया, उसी दिन मैंने चुनाव आयोग को यही सवाल किया. आप लोगों ने पूछा था कि आपको ई वी एम मशीन के ऊपर डाउट है क्या? मैंने कहा नहीं है. मैंने कहा कि जो वोट चालीस लाख बढ़े महाराष्ट्र में और जो रात शाम के पाँच बजे के बाद जो छिहत्तर लाख वोट बढ़े वो कौन से बूथ पे हुए हैं, कौन कितनी लाइन लगी है, वो उसके फुटेजेस हमको उपलब्ध करा दीजिए. यह हमने चुनाव आयोग को मांग की थी. ये मेरी पहली प्रेस कॉन्फ्रेंस थी, इसलिए हमें साथ नहीं दी. उसी दिन हमने सवाल किया था, क्यों चुनाव आयोग ये छुपा रहा है, क्यों एक अड़तालीस घंटे में रूल तिरानवे बदला गया, ये सवाल चुनाव आयोग ने ये सवाल का जवाब देना चाहिए.
नानाभाऊ नानाभाऊ माझा एक प्रश्न आहे, महत्वाचा आणि गंभीर प्रश्न आहे. रश्मी शुक्ला यांच्या विरोधात पाचशे कोटींचा तुम्ही जो दावा केला होता, तुम्हाला माहिती आहे की एकतीस मार्च दोन हजार बावीस ला ॲडव्होकेट सतीश उकेंना अटक झाली ईडी. त्याच्यानंतर तुम्ही गडकरींच्या विरोधात सुद्धा निवडणूक याचिका दाखल केली होती की त्यांनी उत्पन्न संपत्ती याच्यासाठी सगळी खोटी माहिती दिलेली आहे, पण आतापर्यंत तीन वर्ष झाले उकेंना जामीन नाही. दोन हजार चोवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्वतः जामिनासाठी म्हटलं आहे की विशेष कायदा जरी असला युएपीए तरी जामीन नाकारता येत नाही. आज तीन वर्ष झाले आहे, उके अजून पण आतमध्ये आहे. तुमची ती भूमिका, तुम्ही आता म्हणाले की सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही जाणार. फडणवीसच्या विरोधात सुद्धा उकेंनी जी याचिका दाखल केली, सत्र न्यायालयाने मुख्यमंत्री फडणवीसांना उपस्थित राहण्याचे आदेश दिले, परंतु उच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्ती चांदूरकरांनी सत्र न्यायालयाचा आदेश बदलवला आणि हे चुकीचा आदेश दिला असं म्हणतात. तुम्हाला न्यायालयाकडून कितपत तुम्हाला विश्वास आहे आणि उकेंविषयी बोला.
बघा, सतीश उकेच्या प्रकरणामध्ये जे काही झालं त्यावेळेचे पोलीस कमिशनर आणि ज्या पद्धतीने ही सगळी घटना झाली ते सगळ्यांनाच कळते, सगळ्यांनाच माहिती आहे की कुठल्या आधारावर खोट्या केसेस लागून सतीश उकेला कसं अरेस्ट केलं गेलं, त्यांच्यावर खोटे आरोप लावून कसं काय केलं गेलं, हे सगळं माहिती आहे. पण आता ही प्रक्रिया न्यायव्यवस्थेकडे असल्यामुळे आणि त्यांचा जो जामीनचा अर्ज का नाकारला जातो आहे त्या या सगळ्या गोष्टीवर न्यायव्यवस्थेच्या प्रक्रियेत असल्यामुळे त्याच्यावर मला फार काही जास्त बोलता येत नाही. पण सतीश उकेवर अन्याय झालेला आहे आणि याच्याबद्दल योग्य वेळेवर या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही जाऊ आणि न्यायव्यवस्थेकडून सतीश उकेलाही न्याय मिळेल अशी आमची अपेक्षा.
फोन टॅपिंगचं प्रकरण आता तुम्ही बंद केलं का?
नाही, आमचं चालू आहे, फोन टॅपिंगचं प्रकरण चालू आहे.
नाना भाऊ, अं,
रश्मी शुक्लाच्या विषयामध्ये जेव्हा जेव्हा मला संधी मिळतं तेव्हा तेव्हा रश्मी शुक्लाचा विषय आम्ही मांडतो. तिला कशासाठी दोन वर्षाचं एक्सटेन्शन दिलं, त्यांची तब्येत खराब असताना का दिलं, हे सगळे प्रकरण प्रश्न आमच्यासमोर राहतात आणि त्याच्यामुळे सरकार पाचवी बहुमतामध्ये आलेलं आहे आणि सरकारला जो माज आलेला आहे तो माज आपण सगळे महाराष्ट्राची जनता पाहते आहे.
नाना भाऊ, तुम्ही जे आता जे सांगितलं, पण याच्यात तुम्ही फक्त कोर्टामध्येच अवलंबून राहणार की तुम्ही पुढे प्रोटेस्ट पण करणार आहात?
मी तेच सांगत आहे. मी मगाशी बोलताना सांगितलं की या प्रेस कॉन्फरन्सचा माझा उद्देशच मी आपल्याला सांगितलं की ही जनजनापर्यंत पोहोचलं पाहिजे. हे काही लोकशाहीची मतदान ही प्रक्रिया पुरतं नाही, हे लोकशाहीचं भिस्त म्हणजे पाया या आमच्या मतदानाच्या रूपानं तयार होतं आणि हाच पाया खचवण्याचं काम केंद्रातलं नरेंद्र मोदीचं सरकार आणि निवडणूक आयोग मिळून करते आहे, हे आमच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि त्यामुळे सातत्यानं लोकशाहीच्या मार्गाने जनांदोलन करायची वेळ आली तर जनांदोलनही आम्ही करणार आहोत, त्याची पण आमची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पण एक जनजागृती, जसं आमच्या भावाने विचारलं की आप अभी सात महिने के बाद क्यों बोल रहे हैं, म्हणून हा जो प्रश्न आहे हे सातत्यानं आमचे नेते राहुल गांधीजी ही भूमिका मांडतात आहे. मग लोकसभेत असतील, जिथं जिथं संधी मिळाली तिथं तिथं ही भूमिका मांडतात. सातत्यानं आमचा हा प्रयत्न चालू आहे की या या माध्यमातून एक जनजागृती व्हावी, मतदानाचा अधिकार ज्या पद्धतीनं चोरला चाललेला आहे, डाका टाकला चाललेला आहे, याची माहिती सातत्यानं लोकांमध्ये व्हावी आणि मग ह्या मोमेंटला मोठं करून, कारण की आम्हाला काँग्रेसला सवय आहे, आम्ही दीडशे वर्षाच्या पलीकडे या देशावर साम्राज्य करणाऱ्या इंग्रजाच्या विरोधातही आम्ही याच पद्धतीचं मोहीम करून करून मग त्याला मोठा स्फोट झाला आणि इंग्रजाला देश सोडून पळावं लागलं. आणि म्हणून या पद्धतीचं ही जी आत्मघाती व्यवस्था लोकशाहीवर निर्माण झालेली आहे नरेंद्र मोदीच्या सरकारच्या रूपानं आणि निवडणूक आयोगाच्या रूपानं, त्याबद्दलची एक जनजागृती करण्याचं आणि याच्यामध्ये सगळ्यांचंच, कारण की प्रत्येकाला वाटतं की माझ्या मतानं माझं सरकार व्हावं. पण आज मला महाराष्ट्रातलं आपण उदाहरण पाहिलं की आज जे फडणवीसांचं सरकार आहे, कुठलाही उत्सव लोकांमध्ये नव्हता, कुठलाही लोकांनी आनंद व्यक्त केला नाही, कारण की हे सरकार जनतेच्या मनातलं नव्हतं, मतातलं नव्हतं, हे तर सातत्यानं आम्ही पाहतोय. त्याच्यामुळे या पद्धतीची एक जनजागृती करणं, कारण की जेव्हा जेव्हा निवडणूक आयोगाकडे आम्ही जातो आहे तेव्हा तेव्हा निवडणूक आयोग या पद्धतीचा कुठं ना कुठं मार्ग काढतो आहे. का लपवत आहे माहिती, का देत नाही, का पंचेचाळीस दिवसात दिसतं. आता एखादा उमेदवाराला कोर्टात जायचं आहे, त्याला सगळी माहिती गोळा गिळा करता करता पंधरा वीस त्याच्यात पंचवीस दिवस चालले जातात आणि त्यांनी सांगितलं की पंचेचाळीस दिवसात करा, तर ते डिस्ट्रॉय झालं, तर कोर्ट काय करणार त्याच्यात? माहिती लपवण्याची कारणं काय? आणि म्हणून आमचा मुद्दा याच्यामध्ये आहे की ही लोकांपर्यंत सातत्यानं मुवमेंट उभी करायची आणि एक दिवस याचा स्फोट होणार आहे आणि लवकरच होणार.
एक एक वेगळा प्रश्न आहे. अं, आता इलेक्शन येणार आहे, त्याच्यात महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस, शिवसेना आणि एनसीपी एकत्र लढणार आहे, एक कसा एक्सपॅन्ड काय?
स्थानिक पातळीवर जे काही कार्यकर्ते निर्णय करतील त्याप्रमाणे तिन्ही पक्षाचे नेते त्या पद्धती करतील. प्रत्येकाने उद्धवजींनी तेच बोलले आहे, शरद पवारजी तेच बोललेले आहे, आमच्याकडूनही तेच आहे. जे काही स्थानिक पातळीवर निर्णय होतील आमच्या महाविकास आघाडीमध्ये, कारण की ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांचे जे निर्णय असतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य आहे.
नानाभाऊ, आज उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी त्यांच्या कार्य- नेत्यांची बैठक घेतलेली. त्या बैठकीमध्ये एकशे एक्कावन्न म्हणजे ज्या जागा आहेत अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्या.
स्वबळावर लढण्याची तयारी करण्याचे आदेश देखील उद्धव ठाकरे.
बरोबर आहे, मी तेच सांगितलं, ते जे सांगतात तेच मी सांगितलं, मी काही दुसरं काही सांगितलं नाही.
मॅडम, तुम्ही म्हणाले की फडणवीस सरकारने कुठे उत्सव जनतेने साजरा केला नाही. पण आता अकरा वर्ष झाले तो महाउत्सव साजरा करतात, देशभर साजरा करतात. तुम्ही त्यावेळेस खासदार होता, तुम्हाला माहिती आहे चौदा वर्ष. आणि ते म्हणतात की आमची आम्ही एवढा विकास केला आहे की आमची आता आर्थिक दृष्ट्या आम्ही तिसऱ्या क्रमांकावर येऊ. एवढं नंतर आम्ही.
बरोबर आहे. मा देशामध्ये नव्हे तर जगामध्ये भाजप या आर्थिकदृष्ट्या मजबूत झालेला पक्ष झालेला आहे, त्यांनी बरोबर म्हटलेलं आहे. पण या देशामध्ये लोक दहशतीत आहे. या देशामध्ये अजूनही लोकांना खायला दोन टाईमचं मिळत नाही. शिकलेल्या मुलामुलींची अवस्था गंभीर आहे. शेतकरी रोज आत्महत्या करताय. त्याला हे विकास मानत असतील तर ठीक आहे. हे झालं बरोबर आहे. तुम्ही म्हणतात नाही आर्थिक शक्ती झाली, बरोबर आहे, भाजप झालीच आहे. चिवडा पार्टी आता बिर्याणी पार्टीवर आली.
पंचवीस जून हा आपत्कालीन दिवस म्हणून पाळला जात आहे, काळा दिवस म्हणून भाजप पाळत आहे. तुम्ही कसं बघताय?
आता त्यांनी स्वातंत्र्य सेनेचा दर्जाच देऊन टाकलेला आहे, त्याच्यावर काय बोलणार आता. ठीक आहे, त्याच्यावर आत्ता मला काही प्रतिक्रिया नाही. योग्य वेळेस त्याचं परफेक्ट उत्तर आम्ही देऊ.
नाना, काँग्रेसचे काही कार्यकर्ते खासगीत सांगतात की प्रदेशाध्यक्ष पद जे सपकाळांना मिळालेले आहे, आणखी एक योग्य प्रदेशाध्यक्ष हवे होते असे ते खासगीत सांगतात.
एक बघा की आमचे आत्ता अध्यक्ष जे झालेले आहेत, ठीक आहे, आता नवीन आहेत, आता जवळपास त्यांनाही सहा महिने झाले, हे आता राज्याचा दौरा करतात आहे. थोडा कळू द्या त्यांना, काम करू द्या. आत्तापासून कोणी कार्यकर्त्यांनी डिस्टर्ब होऊ नये. आणि काँग्रेसला मानणारा महाराष्ट्रामध्ये मोठा वर्ग आहे आणि तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चांगले निकाल हे काँग्रेस पक्षाच्या बाजूने येतील.
त्यांना
हो, चलो कार्यकारिणी अजून झाली नाही आठ महिने, लोकल बॉडीचे इलेक्शन आहे.
मी आपल्याला माहीत असेल, मी सध्या भंडारा गोंदियातच आहो. सध्या आम्ही चिल्लर लोक आहोत आणि ठोक माणूस आहे आमच्याकडे एक दलाल. विमानात घोटाळा, मला तर आता पुढं आम्ही करणार आहोत त्याच्यावरही. ते अहमदाबादमध्ये झालेला विमानाचं जे दुर्घटना अकरा बारामध्ये जो ऑडिट पॅरा आलेला आहे विमान एअर इंडियाचा, त्याच्यात नाव आहे या घोटाळेबाजांचा.
तुमच्याच कार्यकाळात
बरोबर आहे ना, त्याच्यात ते घोटाळेबाज होता तिकडे गेलेत. ते घोटाळेबाज इकडे का तिकडे हा विषय आहेच ना, हा राहणारच आहे. तुमचा काळ नाही आमचा काळ नाही. आता तुम्ही सगळं खाजगीकरणच करायला निघालेला आहात, तर आता तुम्हाला पूर्ण मोनोपोलीच खाजगी लोकांना द्यायची असेल आणि ग्राहकांना लुटायचं असेल या नरेंद्र मोदीच्या सरकारला, हा आमच्या तुमचा काळ नाही. एअर इंडिया सरकारचं होतं, मग ते खातं का बंद करत नाही? सिव्हिल एव्हिएशन खातं बंद करून टाकावं ना मोदीच्या सरकारनं. मोदींनी मला म्हटलं होतं, मी ओबीसीचं मंत्रालय उघडा म्हणून सांगितलं होतं, ते म्हणाले की प्रशासकीय खर्च वाढवता का? मग आता सिव्हिल एव्हिएशन डिपार्टमेंटचं काम काय?
विकलं नाही एअर इंडिया तुम्ही, मग काय काम आहे आमचं काढणं, तुमच्याकडे काय सांगताय? मग ते विमान तपासून घ्यायला पाहिजे ना. लोकांच्या जीविताशी खेळायला निघालेत तुम्ही. आणि ज्या ज्यांनी घोटाळा केला, ज्याचा अकरा बाराला एजीचा ऑडिट पॅरा आला, तो तुमचा आता मांडीला मांडी लावून बसलेला आहे ना. म्हणजे तुमच्याकडे आला का झाला तो शुद्ध. आता झाला ना ते नाशिकचा सलीम कुत्ताचा माणूस,
बडगुजर.
सलीम कुत्ताचा माणूस यानंच सांगितलं होतं विधानसभेत, हे माझेच मित्र बोलत होते विधानसभेत, आतंकवादी आहे म्हणून तो. आता त्याला मांडीला मांडी लावून बसलेत. असं आहे भाजप. त्याच्यामुळे आमचा काढणं तुमच्याकडे सांगायला त्यांना आता काही जागाच नाही राहिलेली. जो आतंकवादी असेल, ज्याला तुम्ही जाहीर केलं, गृहमंत्री म्हणून जाहीर केलं, त्याला तुमच्या भाजप भाजपमध्ये घेतला. आता त्याच्यापेक्षा काय, तुमच्या पक्षाच्या बद्दल आता काही बोलायला कारणच नाही, लोक समजतात. त्यामुळे आमचा काळ नाही तुमचा, दुर्घटनेची जबाबदारी घ्या. आम्ही राज्याचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि आर आर पाटलाचा राजीनामा घेतला होता सव्वीस अकरावाला, तुम्हीच आले होते, हेच मोदीजी आले होते तिथं ताज हॉटेलच्या समोर, तिथं प्रेस करत होते. आम्ही घेतला, तुम्ही काय घेत नाही जबाबदारी? ते ॲक्सिडेंट आहे म्हणून सांगतात, म्हणजे तुमचा ॲक्सिडेंट आहे. अरे मग तुम्ही मंत्री आहात ना, पहलगाममध्ये झालेली घटना, तुम्ही गृहमंत्री आहेत ना, का नाही घेत जबाबदारी? तुम्ही प्रधानमंत्री आहात, का नाही घेत जबाबदारी? फक्त रेल्वेला हिरव्या झेंडे दाखवायचंच काम आहे का प्रधानमंत्र्याचं? जबाबदाऱ्या घ्या ना. हे तर रोजचंच काम आहे, रस्ते बनणं, रेल्वे बनवणं हे कामच आहे, हे प्रोसिजर आहे, त्याला काही हिरवी झेंडी एवढं प्रधानमंत्र्याला काम आहे? त्यामुळे जबाबदारी घ्या. नसाल घेत तर मग काय, आता हे मशीनमध्ये आणि हे निवडणूक आयोग आणि हे सगळं कार्यक्रम करूनच तुम्ही सत्तेत राहणार ना, याचा भडका होणार.
भाऊ, शरद पवार बोलले की हिंदीची सक्ती नको, पण देशात पंचावन्न ते साठ टक्के लोक आजही हिंदी बोलतात, त्यामुळे एका प्रकारे त्यांचं समर्थन वाटतं.
मुद्दा तो नाही आहे. हे काही हिंदी बोलायला आता आमच्या गोंदियामध्ये हिंदीच बोलतात, अनेक भागामध्ये महाराष्ट्रामध्ये हिंदी बोलतात, तर हिंदीवाल्यांना हाकलणार आहे महाराष्ट्रातून. मुद्दा तो नाही आहे, मॅच फिक्सिंग आहे. मी काल पण सांगितलं, देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेची मॅच फिक्सिंग आहे. महाराष्ट्रातले मूळ प्रश्न डायव्हर्ट करण्यासाठी टाटा म्हणतो Taj five star seven star हॉटेलमध्ये बसायचं, मीडियाला तिकडे बोलवायचं, त्याच्यामधून दिवसभर ते चालवायचं आणि मग या पद्धतीचं एक सर्क्युलर काढायचं आणि त्यावरच चर्चा, हिंदी मराठीची चर्चा करायची. का शेतकऱ्याचे प्रश्न संपलेत महाराष्ट्रात? मुंबई रोज डुबते त्याचा प्रश्न संपलेत?
बेरोजगारांचे प्रश्न संपलेत, महागाई प्रश्न संपलेत. फक्त जनतेचे मुद्दे डायव्हर्ट करण्यासाठी या पद्धतीचं हा खेळ महाराष्ट्राला बदनाम करण्याचं पाप हे लोक करतात आहे. त्यामुळे अहो शाळा खोल्या नाहीत महाराष्ट्रामध्ये पोरांना बसायला. फडणवीस साहेब गेले, फडणवीस गुरुजी गेले होते पोरांना शाळेमध्ये शिकवायला. शाळा खोल्या नाही आहेत महाराष्ट्रात, झाडाखाली बसतात, गाईच्या कोठ्यात बसतात पोरं. गरिबाच्या पोरांसाठी शिक्षण राहिलं नाही. त्यामुळे हे सगळे मुद्दे हिंदी मराठी हे सगळं आता बंद करा. महाराष्ट्राच्या जे काही जनतेचे बेहाल आहेत, अवकाळी पावसाचे पैसे दिले नाहीत अजूनपर्यंत, धान्य घेतलं यांच्या केंद्रावर अजूनपर्यंत पैसे मिळाले नाही एक वर्षापासून, त्याचं काही घेणं देणं नाही. गावामध्ये गड्डे पडले आणि नागपुरामध्ये सिमेंट खोदून सिमेंटचे रस्ते बांधले जातात. ऐंशी वर्ष चालणार म्हणले प गडकरी साहेब, ऐंशी वर्ष का सहा महिन्यात तर गड्डे पडले, क्रॅक पडले, त्याला खोदा आणि लोकांच्या घरात पाणी टाका.
पटोले साहेब, नागपूर शहरामध्ये इमारती म्हणजे उंच उंच अशा इमारती चौतीस चौतीस माळे अशा इमारती बनत आहे. आता आमच्या बाजूलाच इमारत बनत आहे, त्याला तुम्ही कशा प्रकारे बघता?
एक बघा, आता अहमदाबादमध्ये विमान जे क्रॅश झालं त्याच्यामध्ये एक मुद्दा पुन्हा आला त्या समोर की हे जे विमान एरिया जो असतो त्याच्यामध्ये उंच इमारती आणि त्याचे मूळ कारणं ॲक्सिडेंटचे ते पण ठरतात. अशा पद्धतीची घटना तिथं समोर आहे. इमारती किती उंचीच्या राहाव्यात, भविष्यामध्ये त्याच्या पर्यावरणावर आणि जनतेच्या जीवन रोजचे जीवन प्रवास जो आहे त्याच्यावर कुठलाही फरक पडू नये याची काळजी घेऊनच हा एक प्लॅन तयार केला पाहिजे. पण बिल्डर पण आता त्यांचेच आहेत, तुमच्या घराच्या बाजूचा बिल्डर त्यांचाच असेल, नेत्यांचे पैसे त्याच्यामध्ये सहभागी आहेत असं लोक चर्चा करतात नागपूरचे. मला माहिती नाही, मी तर गावातला खेड्यातला माणूस आहे, शेतकरी माणूस आहे, पण इथं अशी चर्चा करतात, ऐकायला मिळतं कधी कधी, म्हणून ते तुम्हीच विचारला म्हणून सांगितलं. म्हणून त्यांच्या पैसे तिथं गुंतले म्हणून जास्त प्रॉफिट कमवण्यासाठी गगनचुंबी इमारत बांधायचं आणि जनतेच्या जीवनाशी खेळायचं हे चाललं असेल तर हे पाप आहे.
ना हो, एक भंडाऱ्यामध्ये जी काही बातम्या आल्या की काँग्रेस आणि शिंदे सेनेने हातमिळवणी केली आहे, ते दुग्ध संघाची काही निवडणूक होती.
बघा, सहकारामध्ये सहकारामध्ये पक्षाचं सिम्बॉल नसतं. त्यामुळे त्याच्यावर मला असं वाटतं की आता भोंडेकर आमचेच आम्हीच निर्माण केलेले आहेत, त्यामुळे त्यांना वाटलं की माझ्याबरोबर राहावं सरकारात, तर राहिले. त्याला काही ते, ते काही शिवसेना काँग्रेसची युती नाही आहे, ती आमच्या तिथल्या जिल्ह्यातल्या दूध संघाला वाचवण्यासाठी, या बी जे पी आणि प्रफुल्ल पटेलपासून वाचवण्यासाठी आम्ही दोघंही तिथं आलेलो आहोत. कारण की भंडारा जिल्हा दूध संघ हा आपल्या विदर्भातला एकमेव संघ आहे की तिथं दूध आहे, बाकी कुठंच दूध संघामध्ये दूध नाही. सगळ्यात जास्त दूध उत्पादक आमच्या जिल्ह्यामध्ये आहे. दुधाला तिथं दुधाला चांगली किंमत मिळते, त्याच्यावर आमच्या जिल्ह्याच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचं रोज जीवनापण होते आणि त्याच्यामुळे तो संघ बर्बाद नाही झाला. गोंदियाचा बंद झाला, आता भंडाऱ्याचा एकमेव आहे तर तोही बंद करायला हे भाजपवाले आणि तो प्रफुल्ल पटेल निघालेला आहे. आणि म्हणून तो संघ वाचवण्यासाठी आम्ही जिल्ह्यातले सगळेजण एकत्रित आहोत.
निवडणुकीच्या आधी प्रेस घेणार आहे, कारण जिल्हा परिषदेच्या शाळा सगळ्या अदानीच्या घशात जातात आहे आणि मनपाच्या शाळा सुद्धा
आता
ते त्याला
बरंच.
दोन मिनटं, मी आता या चार महिन्यात दर आठवड्यातच प्रेस घेणार आहे.
वेगळी प्रेस घ्या ते.
ठीक आहे.